महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळाच्या कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून आज आपण त्या साहित्य वाटपासाठी सगळे जमलो. माझ्या खऱ्या अर्थाने माता भगिनींना मला एवढंच सांगायचं की सरकारच्या माध्यमातून, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये वैयक्तिक लाभाची योजना आपल्यापर्यंत येत आहे. आपण बघितलं असेल बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून आपण मधल्या काळात साहित्य वाटप केलं. त्याच्यानंतर आज घर गृहोपयोगी साहित्य 10,000 पर्यंत साहित्य हे वाटप करतोय. त्याच्यानंतर नवनीत भाऊंनी सांगितलं की आपल्या मुलांना, कामगारांच्या मुलांना कुठेतरी शिक्षणामध्ये पण तुम्हाला तिथे सबसिडी देण्याचा प्रयत्न सरकार करतोय. अशा अनेक योजना आपल्यापर्यंत येत आहे. पण खऱ्या अर्थाने या योजना येत असताना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या योजना महिलांपर्यंत किंवा त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचवायची असतात. आणि आज वसंत भाऊच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आपल्या इथे ठरला आहे, खरा कार्यकर्ता कसा असावा तर वसंत भाऊ सारखा असावा. सविताताई भलभले आणि वसंत भलभले या दोघांनी जे जनसेवेचं व्रत घेतलंय, खूप मोठ्या प्रमाणात चांगलं काम करण्याच्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न आहे. पण सगळेच कार्यकर्ता शिवसेनेचं चांगलं काम करतात त्याच्यात शंका नाही, पण हे त्याच्यामध्ये सर्वोत्तम काम चांगल्या पद्धतीने काम होत आहे. आज 500 लोकांना आपण हे देतोय. माझी आपल्या सगळ्या बहिणींना एक विनंती आहे की आपल्याकडे जी नवीन आलेली योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे फॉर्म भरायचं काम आपल्याकडे आता चाललेलं आहे. आणि अनेक ठिकाणी त्या कामाच्या माध्यमातून आपण 30 ऑगस्ट पर्यंतच्या फॉर्म भरणाऱ्या लोकांना 31 जुलै, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पेमेंट आपण त्यांना देणार आहे. घरामध्ये 2 व्यक्तीचा आपण त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकतो, 2 व्यक्तींना पगार चालू करू शकतो. किमान काही ना काहीतरी त्या घराला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला निर्णय आहे. या निर्णयामध्ये जात असताना काही अडचणी असतील तर अंगणवाडी सेविका भगिनी आहे, आशा वर्कर भगिनी आहे, CRP भगिनी ह्या मदत करताय, पण त्याच्या व्यतिरिक्त शिवसेनेचा तो तो कार्यकर्ता आपण घरापर्यंत जाऊन फॉर्म आम्ही देतोय, स्वतः भरून आम्ही देतोय आणि व्यवस्थित पद्धतीने नियोजन आपण करतोय. पण आपणही आपला सहभाग नोंदवून जास्तीत जास्त महिला त्याच्यामध्ये कशा पद्धतीने येतील, कारण परवा माननीय पालकमंत्री महोदयांनी आढावा बैठक घेतली. त्या आढावा बैठकीमध्ये मुक्ताईनगर तालुका या 8वा 10वा नंबरवर होता. 8व्या 9व्या नंबरवर म्हणजे 3300 फक्त फॉर्म मुक्ताईनगर तालुक्यामध्ये 80 गावांमध्ये आतापर्यंत फिलअप झालेले आहे. आपल्याला अपेक्षित काय, जास्त संख्येने मुक्ताईनगर तालुक्यातल्या माझ्या माता भगिनी त्याच्यामध्ये समावेश झाल्या पाहिजे. प्रत्येक घराला माननीय मुख्यमंत्र्यांची माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयापर्यंतचा लाभ झाला पाहिजे अशी आमची वैयक्तिक त्याच्यामध्ये इच्छा आहे. पण हे करताना किमान मला असं वाटतं की आपणही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे आणि आपल्या माध्यमातून लवकरात लवकर ते फॉर्म कसे भरून घेतले जातील तोही प्रयत्न केला पाहिजे. याच्यामध्ये काही लोक फसवाफसवी करतात, पण या लोकांच्या जाळ्यात पडू नका. काही लोक बोलवतात, CSC सेंटरला जातात, तिथे 100-100 रुपयाच्या पावत्या फाडून घेतात, 2-2 3-3 दाखले मागतात. हा अतिशय सोपा आणि साधा फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये 4 तुम्हाला फक्त डॉक्युमेंट लागणार आहेत. त्या 4 डॉक्युमेंटची काही जास्त मोठ्या प्रमाणात तुम्हाला अडचण होणार नाही. जर काही अडचण येत असेल तर जवळच्या एखाद्या कार्यकर्ते संपर्क साधला पाहिजे. पॅनिक होऊन म्हणजे त्याच्यामध्ये भावनिक होऊन की हे माझा लाभ जाईल आणि मग आपण कोणाची मदत घेतली पाहिजे, 200 रुपये दिले पाहिजे, 1000 रुपये दिले पाहिजे, असे अनेक लोक आपल्याला भेटतील. पण या सरकारच्या माध्यमातून योजना देताना कुठला एक रुपयाही लागत नाहीये. माझी आपल्या सगळ्यांना विनंती की योजना सुंदर अशी योजना आहे, पण आपल्याला लाभ घेताना कधी कार्यकर्ता एखाद्या टायमाला फसवू शकतो असं मुळीच होणार नाही. ते काही एजंट मागे मार्केटवर फिरतात, त्यांच्या माध्यमातून या गोष्टी होत असतात. पण मला असं वाटतं याच्या संदर्भात आपण जागरूक राहण्याची खूप गरज आहे. आणि अजून 30 तारखेपर्यंत, म्हणजे हा महिना अजून 40 दिवस आपल्याजवळ, 40-45 दिवस आपल्याजवळ आहे. तितक्या दिवसामध्ये आपण जरी फॉर्म भरला तरी जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे आपल्याला निश्चितच मिळतील. याच्यावर अनेक योजना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. वयोश्री योजना आलेली आहे, तीर्थदर्शन योजना, अनेक योजना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. त्या वैयक्तिक लाभाची योजना असल्यामुळे प्रत्येक घरात त्या व्यक्तीला त्या योजनेचा लाभ झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. काही कुटुंबामध्ये आमचे अपंग बांधव असतात, अपंग बांधवांसाठी आपली समितीच्या माध्यमातून आपण पगार देत असतो. आणि काही महिला भगिनी जी आहे त्या विधवा परित्यक्त्या महिला भगिनींना 1200 रुपयापर्यंतचा पगार आहे, तर त्यांना वरचे 300 रुपये आम्ही या लाडकी बहीण योजनेमधून देणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही कन्फ्युजन असेल तर आमच्या तिथल्या कार्यकर्ते संपर्क करा. आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीमध्ये ह्या योजनेचा लाभ देता येईल. एका कुटुंबात 2 लोकांना लाभ घेता येणार आहे. एखादी माझी महिला भगिनी, तिची जर मुलगी 21 वर्षाच्या वरील असेल तर तिचाही फॉर्म आपल्याला तिच्यात भरता येणार आहे. त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या घराला एक चांगला दिलासा मिळणार आहे. एखादी माझी भगिनी आहे की जिच्याकडे शेती आहे, तिला PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे 12,000 रुपये राज्य आणि केंद्र सरकार निवडत असतील तर आपण 18,000 रुपये देण्याच्या दृष्टीने तोही प्रयत्न करून वरचे 5,000 रुपये या योजनेतून तिला मिळतील. या सगळ्या गोष्टी प्रत्येक महिलेला माहिती असल्या पाहिजे. कारण माझ्याकडे मधल्या काळात काही भगिनी आल्या आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे विश्वकर्मा योजनेमधून आम्हाला 15,000 रुपये किंवा हे मिळत आहे, शिलाई मशीन मिळत आहे. पण मी अनेक डिपार्टमेंटला विचारलं, असं कुठेच योजना नाहीये. काय होते, भावनिक पद्धतीमध्ये काहीतरी कोणतरी सांगतो, मग त्याचं दुकान चालवून घेतो, त्याच्याकडे फॉर्म भरल्या जातात, 100 रुपये हे घेतले जातात, 100 रुपये ते घेतले जातात. पण याच्या संदर्भात जोपर्यंत तुमच्याला कन्फर्मेशन येत नाही तोपर्यंत तुम्ही ते भरू नका, अशी माझी विनंती आहे. तुम्ही शासनाचं ते पत्र घ्या, शासनाचा GR घ्या आणि मग भरा. अशी विश्वकर्मा नावाची योजना मी बघितली नाही, आजपर्यंत बघितली नाही. असेल तर मी तिला परत पडताळणी करेन, असं नाही की मी पडताळणी करणार नाही, पण कालपर्यंत त्या योजनेचा कोणाला लाभ मिळाला असं मी मला माहित नाही. मी समाज कल्याणच्या दोघं विभागाला विचारलं, मी महिला बाल कल्याण विभागाला विचारलं, मी अनेक डिपार्टमेंटला विचारलं, पण अशी योजना मला माहिती नाही, माझ्या माहितीच तर माहिती नाही. असेल अशी योजना तरी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. पण मला असं वाटतं की विनाकारण पॅनिक होऊन आपण आपल्या घरचे पैसे खर्च करायचं, रोजगारी पडायचं आणि लोकांच्या मागे पळत फिरायचं, हे केल्यापेक्षा योग्य योजना आम्ही तुमच्यापर्यंत आणून देणार आहे. आणि त्या योजनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक घराला, प्रत्येक कुटुंबाला त्या दिली मदत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आपल्याकडे उर्वरित काळामध्ये आम्ही 14,000 प्रकरण संघाच्या माध्यमातून, संजय गांधी निराधारच्या माध्यमातून काढले, वृद्धाप कार्डच्या माध्यमातून काढले.
कुटुंब अर्थसहाय्य निधीला अनेक लोकांना लाभ दिला, पण त्याच्यामध्ये समिती आपली आहे. त्या समितीच्या पूर्वी अनेक लोकांनी त्या पद्धती एजंट बनायचं, महिला भगिनींकडे जायचं, त्यांना भावनिक करायचं, त्यांच्याकडून 2-2, 4-4 हजार रुपये घ्यायचे, प्रकरण करायचं आणि ते प्रकरण वर्षानुवर्ष पडलेलं राहायचं. पण त्याच्यातून सरकारच्या विरोधात किंवा तिथल्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये एक मानसिकता बनते की ही लोक फक्त योजना आणतात, आम्हाला मिळत नाही, पण ती योजना प्रत्यक्षात आहेत का? ते आता आज आमच्याकडे संघायोजित समिती ते घर घर जाऊन प्रकरण करते. तुमचं प्रकरण असेल तर फक्त एक फोन करा, आम्ही सगळे कागदपत्र आपल्यापर्यंत पोहोचतो आणि ते काम करू. की शेवटी आम्ही ते तशा पद्धतीने वसा घेतलाय, तो वारसा चालवण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. आम्ही कोणावर उपकार करत नाहीये. मी आमदार आहे, इथला कोण नगरसेवक आहे, पदाधिकारी, यांचं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचणे, तुमचे काय कागदपत्र असतील ते तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करणे आणि ते मंजूर करून तुमच्या घरापर्यंत पोहोचून देणे, ही आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी पार पाडण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. याच्यात नवं नाही. काही लोकांना असं वाटतं कशाला यांना त्रास द्यायचा, आपण 1000 रुपये देऊन काम करून घ्यायचं, पण 1000 रुपये देऊन त्याचं काम होत नसतं. ते लोक फक्त फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. एवढंच मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे. खऱ्या अर्थाने मी मुक्ताईनगरमध्ये अतिशय चांगले कामं करण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, हे आपण 2019 मला आशीर्वाद दिला, मी आमदार झालो आणि विधानसभेमध्ये 2.5 वर्षाने काय झाले, पण एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने झपाटा विकास कामांचा लावलेला आहे, महाराष्ट्र पार राहिलेला आहे. महाराष्ट्राला एकनाथ शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री लाभला, हे खऱ्या अर्थाने माझ्या आणि तुमचे भाग्य मला असं वाटतं. ते थोडं जास्त बोलत असेल, पण आपल्या बहिणींसाठी, आपल्या वृद्ध लोकांसाठी, आपल्या अपंग बांधवांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिला विद्यार्थिनीसाठी, आता सर्वसामान्य कुटुंबातली एखादी विद्यार्थिनी आहे, तिला जर उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर उच्च शिक्षण तिचं फ्री करून टाकलेलं आहे. म्हणजे MBBS शिक्षण घेताना 50-50 लाख रुपये लागत होते, आज इंजिनिअरिंग करताना 10-10 लाख रुपये लागतात किंवा MBA करताना 8-8, 10-10 लाख रुपये लागतात. एवढं सर्वसामान्याकडून जमत नाही, त्यांच्या आवाक्यात बसत नाही. ते सगळं फ्री करून टाकलं आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी. तुमच्या माझ्यासाठी एक नवीन महाराष्ट्र, एक उद्योजक महाराष्ट्र, एक प्रगतिशील महाराष्ट्र, देशातला हा सगळ्यात ताकदवर महाराष्ट्र बनवण्याच्या दृष्टीने जो प्रयत्न माननीय मुख्यमंत्र्यांनी केला आहे, सर्वसामान्य कुटुंबाला टार्गेट ठेवून हा प्रयत्न कधी कोणी केलेला नाही. जातीपातीच्या पलीकडे जाऊन, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारण करण्याचं किंवा समाजकारण करण्याचं काम जर कोण करत असेल तर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी हे सरकार करते असं मला जाणीवपूर्वक सांगायचं वाटतं तुम्हाला. कारण मी तर एकदा या गावामध्ये एकटाच घर आहे माझं, तरी तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं. तसं माननीय मुख्यमंत्री बी साताऱ्यातून मुंबईत आले आणि एक रिक्षा चालवून ते मुख्यमंत्री पदापर्यंत गेल्यामुळे त्यांना सर्वसामान्याचे कष्ट करतात, अडचणी समजतात आणि त्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विकास त्या दृष्टीने घेऊन जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला आहे. 2.5 वर्षात महाराष्ट्र ज्या गतीने जातोय ती गती आज कोणी थांबवू शकत नाही. सुदैवाने अजून 50-60 दिवस आपल्या हातात आहे. अतिशय चांगल्या योजना लोकांपर्यंत पोहोचून वैयक्तिक लाभाची योजना आपण त्याच्यावर पोहोचू शकतो. आज मुक्ताईनगरमध्ये MIDC आणण्याचा उल्लेख यांनी केला, MIDC आपण मुक्ताईनगरमध्ये आणली आहे. अनेक बेरोजगार हातांना काम मिळण्याच्या दृष्टीने आपण ते MIDC लवकरात लवकर उभी करू. आणि ते MIDC स्वप्न जे उराशी बाळगलेलं होतं ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि मुक्ताईच्या आशीर्वादाने 100% पूर्ण होईल आणि माझ्या बेरोजगार बांधवांना हक्काचा तिथे रोजगार मिळेल याच्याबद्दल शंका नाही.
पिण्याच्या पाण्याची किंवा अशा योजना तर आपण आणतोच आहे, ती जबाबदारीच आपली. पण एक मुक्ताईनगर तालुका हा अतिशय प्रगतशील झाला पाहिजे, व्यापारी पेठ गजबजली पाहिजे, व्यापारी पेठामध्ये लोक उभे राहिले पाहिजे. आता आपण इथे कॉम्प्लेक्सची उद्या परवामध्ये इथे भूमिपूजन करतोय, जे आपल्या मेन चौकामध्ये तुमचं व्यापारी संकुल करतोय डेपोच्या जागेमध्ये. अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझ्या माहितीसाठी ते अतिशय संधी असेल, तर ते उपलब्ध आपण करतोय. याच्या पूर्वीच्या लोकांच्या डोक्यात हे आलं नाही का, आता आलं, पण त्या दृष्टीने त्यांना करण्याची इच्छाशक्ती नव्हती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या मनामध्ये अनेक कामं करण्याची इच्छाशक्ती आहे, तर तुमच्या आशीर्वादाने, आई मुक्ताईच्या आशीर्वादाने निश्चितच पूर्ण होईल. आज आपण केव्हापासून इथे बसलाय, आपली वाट आहे की आपल्याला भांडे केव्हा मिळतील, घरी जाऊन स्वयंपाक केव्हा होईल हे माझ्या लक्षात येत आहे. पण आम्ही आपल्यामध्ये बराबर घेतल्याबद्दल मी आपली सगळ्यांची मनस्वी माफी मागतो आणि आपल्याला गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझ्या महिला भगिनींचं आयुष्य अतिशय उत्तरोत्तर प्रगती जावो आणि त्यांना सगळ्यांना सरकारचा आधार मिळो एवढी आई मुक्ताईच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.